आपण हिंगणघाटच्या कृषी मंडीत आलो आहोत. सोयाबीनचे जिथं लिलाव सुरू आहे तिथं शेतकऱ्याशी संवाद साधत आलो, व्यापाऱ्याशी, दलालाशी संवाद साधत आहोत. आपल्याबरोबर आणखी काही शेतकरी आहे, त्यांचे संवाद. दादा सांगा, कुठून आले, काय नाव आहे तुमचं?
किसना गेडाम, सावरखेडा.
सावरखेडा.
हो.
काय आणलं होतं आज? कोणता कृषी माल आणला होता?
मालकी काही नाही, सहज आलो होतो दलाकडे पैसे मागायसाठी.
सहज आले होते.
हो.
सोयाबीनचे रेट मोठ्या प्रमाणात पडले आहे, त्या संदर्भात काय बोला?
तर सोयाबीन तर काही पेराजोगतं नाही आणि शेती करण्याजोगते नाही, भावच नाही तर उपयोगच नाही आता काही. आता जगणं म्हणजे जगणं आणि करणं म्हणजे करणं आहे.
तुम्ही सोयाबीन लावला आहे?
हो.
किती एकरात आहे?
माझं आहे 3 एकरमध्ये.
तर काय परिस्थिती नाही, रेट तर राहणार नाही.
हा,
व्यापाऱ्याचं म्हणणं आहे का 3800 पर्यंत सोयाबीनचे रेट राहील.
काही फायदा नाही ना साहेब पेरण्यामध्ये, पण आता दुसरं काम नाही म्हणून करणं आहे, नाही तर शेतकऱ्यात काही दुर्दशा सर्व खराब झालेली आहे सर्व.
मग कृषीप्रधान देश म्हणताय आपला, कृषीप्रधान.
नाही नाही, काही कृषी बंधन नाही. ह्या फाशी लावाचा देश हो या, कोण म्हणे कृषी पद्धत देश हो, ह्या मरण्याचा देश हो या शेतकऱ्याले.
शेतकऱ्याला भाव नाही मिळत आहे.
नाही, हे मनासाठी आहे कृषी पद्धत देश आहे म्हणून, नाही तर ह्या काहीच शेती करण्याचं काही नाही, फक्त मनासाठी आहे, फक्त बाकी काही नाही.
मन समाधान म्हणजे शेती आहे.
मन समाधान मन बस, उपाय नाही म्हणून करणं आहे शेवट, नाही तर काही फायदा नाही शेतीत.
मला सांगा, देवेंद्र फडणवीसनी 2013ला शेतकरी दिंडी काढली होती, 6,000 रुपये रेट देऊ म्हटलं होतं.
ते काही 6,000 नाही, ते शेतकरी ते ह्या.
10 वर्षात 6,000 रेट मिळाले, 10 वर्षात, 2 वर्षात मिळाले
हो. नाही नाही, सहा कापसाचे का?
हे सोयाबीनचे?
नाही नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
हम्म.
अनेक योजना सरकारनं सुरू केल्या, लाडकी बहीण योजना, का म्हणा
ते तुमच्या
आता ते लाडकी बहीण येऊन ना दिली त्यानं 3,000 बायले, पण आमचे पैसे कुठून काढून राहिले हेच काही समजत नाही ना.
त्या संदर्भात का म्हणा?
आमच्या 6,000चे 2 क्विंटल जर सोयाबीनवर जर गेले समजा पैसे, तर 20 क्विंटल
हां, तुम्हाला रेट दिला तर लाडकी बहीण योजना बी जे नाही भेटली नाही तर रेट पाहिजे,
रेट पाहिजे तर आम्हाला त्या लाडक्या बहिणीची योजना आहे. आमचा प्रपंच आम्हीच भागू शकतो, आम्हाला काही लाडक्या बहिणीची योजना काही गरज नाही.
शेतमालाला रेट पाहिजे.
शेतमालाला रेट जर भेटले तर आम्हाला कोणत्याच पैशाची गरज नाही, आम्ही स्वतःच्याच पायावर उभं राहून जगू शकतो.
सरकारच्या कुठल्याही पैशाची जरूरत नाही, शेतमालाला रेट पाहिजे, कुठल्याही योजना नको.
नाही, रेट पाहिजे नाही नसून आमचा परपंच आम्ही भागू शकतो.
पण सरकार देत नाही आहे शेतमालाला रेट.
नाही.
मला सांगा, लोकसभेत मोठ्या प्रमाणात जो आहे BJPला शेतकऱ्यांनी फटका दिला मोठ्या प्रमाणात, तर या येणारी विधानसभा 2-3 महिन्यात येईल, त्यावेळेस का होणार?
हो, त्यावेळेसही आता फटका देण्यास लागण उपायच नाही चालून राहिला, कारण का हे सरकार शेतकऱ्याच्या हिताचं नाही आहे.
शेतकऱ्याच्या हिताचं नाही, मोठं परिवर्तन घडवणार.
नाही, मोठं परिवर्तन घडवणं. तुम्ही कोणती लाडकी बहीण लाडका भाऊ जरी का आला असेल तरी चालेल, पण शेतकरी हा एक महत्त्वाचा मेन पॉईंट आहे.
शेतकरी महत्त्वाचा जो दुवा आहे त्यांना काहीच फायदा नाही होता.
काहीच नाही, काहीच नाही.
आणखी आपल्याबरोबर काका आहे, त्यांचे सवाल. काका मला सांगा, काय म्हणणं आहे तुमचं आज?
मी आज ते जे म्हणून राहिले तेच.
काय म्हणणं आहे, काय कुठल्या गावचे आहे तुम्ही? काय कोणशे गाव?
आम्ही कुणशे गावचे आहोत.
काय माल आणला होता आज?
ते सोयाबीन आणलं.
किती आणलं होतं?
आता 62 पोते कट्टे आणलं.
62 कट्टे आणलं. काय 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 रेट आणला, काय लागला रेट?
म्हणजे 35 पोते.
41 ते 40 लागला.
का अपेक्षित होता, किती रेट भेटायला पाहिजे होता?
अरे निघाल तेव्हा ते 52-53 होता, त्याच्यापेक्षा 1000 रुपयाने घाटा झाला ना मग आता. हां, 40.
आपण स्टॉक केलेलं होतं सोयाबीन स्टॉक म्हणजे रेट मिळेल त्या आशेनं, पण रेट नाही मिळाला.
हो, अजून टॅक आहे माझं. हो, नाही भेटला, अक्षय आणावंच लागलं.
मोठ्या प्रमाणात रेट पडले.
हो,
काय म्हणणं आहे आता तुमचं? रेट पडला, येणारं सोयाबीन किती लावला आता?
आता या 16 एकरात आहे.
16 एकरात आहे. किती अपेक्षित होईल सोयाबीन नवीन?
होईल 100 पोते.
आता काही व्यापाऱ्याचं आहे, दलालाचं आहे, आपण म्हणणं घेतलं, त्यांचं म्हणणं आहे का 3800 रुपये रेट राहील, खूप रेट पडणार अजून सोयाबीनचे.
हां, मग तुका का त्या घरी का त्याचं का का रायतं करणार आहे का का घरी खाणार आहो?
आता काय म्हणणार तुम्ही आता?
विकास लागेल ना.
तुम्हाला पुरवडणार नाही शेत, म्हणजे कृषी जी बियाणं आहे किंवा खतं आहे त्याचे प्रचंड रेट वाढले.
हो हो हो. हा 350 रुपये, 3500 रुपये थैली याची 30 किलोची
पण
सोयाबीनची बियाण्याची
सोयाबीनची बियाण्याची.
खातावरची GST आली 1 लाखावर 18,000 रुपये GST government घेऊन राहिलं आणि 6,000 आम्हाला देऊन राहिलं. 12,000मध्ये सरकार फायद्यात आहे ना. आमच्या जे किसान योजना देऊन राहिलं गव्हर्नमेंट, आम्हाला का नाही 18,000 रुपये GST कापते आमची 1 लाखावर खातावर, सल्फेटवर आणि 6,000 आम्हाला देऊन राहिलं.
हातावर 18,000 रुपये.
12,000 तर सरकार फायद्यात आहे. कोण म्हणे शेतकरी हिताचं सरकार आहे?
काका, शेतकरी हिताचं सरकार आहे?
हो. अरे नाही नाही
शेतकरी हिताचं सरकार आहे का? नाही आहे. मला सांगा, लोकसभेची निवडणूक झाली, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचा जन आक्रोश जो झाला आणि मोठ्या प्रमाणात मताचा फटका BJPला दिला.
हो हो हो.
आता विधानसभेत का होणार?
आताही तोच होणार आहे.
फटका बसणार, परिवर्तनाची लाट पुन्हा एकदा येणार.
हो, बस आरामात. हो हो. या किती लाडकी बहीण केली, त्या म्हाताऱ्याले काडी दिली आणि 3000 रुपये देऊन राहिला. हे गाल भोकात म्हणा त्याले तो जात म्हणाले काय.
हां, एकूण आणखी काही काका, काही शेतकरी आहे, बोलू आपण. दादा सांगा, कुठल्या गावचे आहे, काय आणलं होतं?
सावरखेडा.
सावरखेडा. काय नाव आहे तुमचं?
प्रकाश गोपाळा गेडाम.
मॅडम, काय आणलं होतं आज?
काही आणलं की नव्हतं, काम होतं, आलो होतं.
काम होतं.
हो.
काय आज शेतकरी म्हणून काय म्हणणार आपण? शेतकरी या सोयाबीनच्या रेटच्या संदर्भात काय सांगणार?
हो बा, आता जे भाव आहे तो आपल्याला भेटूनच नाही राहिला ना भाव.
भाव नाही भेटत आहे.
भेटणार.
काय रेट चालू आहे आज मार्केटला?
आता हे 3800, 3900 असं चालू.
3800 रुपये.
आपण शेतीत का लावला आहे आज?
सोयाबीन आहे 3 एकरात, 5 एकरात पराठी आहे.
3 एकरात. काय अपेक्षा काय किती सोयाबीन होणार?
सोयाबीन होईल 20 पोते.
काय व्यापाऱ्याचं आणि दलालाचं म्हणणं आहे का येणारं जे सीझन आहे कठीण राहील, रेट 3800 रुपये राहील, काय म्हणणार?
आता आपण आता त्याच्या उपायच नाही ना आता.
कृषीप्रधान देश आहे हा.
हो. काही ते
लाडकी बहीण मोठी योजना आणली,
नाही नाही, लाडकी नाही ना, काही नाही. आमचा आम्हालाच भाव द्या हो. काही लाडकी बहीण नाही लागत ना, काही नाही लागत. 3 हजारांनी काही समस्या मिटून नाही राहिली कास्तकाराची. ते चॉकलेट देऊन राहिले कास्तकाराला फक्त.
500 रुपये क्विंटल कापूस पण वरून नाही आला.
चॉकलेट देत आहे. मला सांगा, लोकसभेत मोठ्या प्रमाणात शेतकरी जनाक्रोश मताच्या स्वरूपात दिसला, मोठ्या प्रमाणात फटका BJPला दिला मताच्या स्वरूपात. या विधानसभेत का होणार, असं का चित्र राहील?
नाही नाही, त्याला यावर्षी फटका भेटतात.
मोठं परिवर्तन होणार हिंगणघाट विधानसभेत.
हो हो हो.
एकूणच आणखी काही शेतकरी आहे, शेतकरी दादा आहे, हे दुसरे शेतकरी दादा आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. त्यांचं काय म्हणणं आहे, काय म्हणणं आहे का दादा?
झालं माझं मुलाखती झाले काय केली दिली आहे ना.
काय म्हणणं आहे तुमचं? काय हे शेतकरी बोलत आहे का मोठा फटका बसला आहे त्यांना?
हो, बरोबर आहे ना त्यांचं मत बरोबर आहे.
शेतकरी मोठा फटका या विधानसभेत देणार असं म्हणणार आहे मताच्या स्वरूपात.
हो, बरोबर आहे. हो हो.
लाडकी बहीण लाडकी बहीण योजनेच्याबद्दल.
अहो अहो लाडकी
आम्हाला लाडकी बहीण नव्हती पाहिजे, आम्हाला भाव पाहिजे होता.
लाडकी बहीण नव्हतं पाहिजे, भाव पाहिजे होता.
अजून या 10 वर्षात जो होता तेव्हा लाडकी बहीण नव्हती यायची, आताच आली. आताच आली का?